प्रसिद्ध अभिनेता श्री रितेश देशमुख यांची संग्रहालयात सदिच्छा भेट. आज रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, सातारा येथे शिवशस्त्र धौर्य शौर्य गाथा अंतर्गत शिवकालीन वाघनख प्रदर्शन पाहण्याकरता संग्रहालयास भेट दिली. यावेळी संग्रहालयाचे अभिरक्षक श्री प्रवीण शिंदे यांनी त्यांना संग्रहालयातील तख्त दालन, शस्त्र दालन, वाघनख दालन, नाणी दालन यांची ऐतिहासिक माहिती दिली. संग्रहालयातील प्रदर्शन व्यवस्था, ऐतिहासिक वाघनख शस्त्र, जुनी नाणी, सोन्या चांदीच्या मुद्रा पाहून अभिनेता रितेश देशमुख यांनी समाधान व्यक्त केले व अशा प्रकारे आपला इतिहास लोकांनी जपणे आवश्यक आहे असा अभिप्राय दिला. संग्रहालयाचे अभिरक्षक श्री प्रवीण शिंदे यांनी त्यांना संचालक पुरा पुरातत्व व संग्र वस्तुसंग्रहालय संचालनालय संचालय मुंबई यांनी प्रकाशित केलेले शिवशस्त्र शौर्यगाथा श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा मराठा शस्त्र प्रदर्शन शस्त्र सू सूची पुस्तक भेट दिले. यावेळी त्यांनी ऐतिहासिक वस्तू जतन केल्याबाबत माननीय संचालक पुरातन.